नेरळ पोलीस ठाणे अंतर्गत ताडवाडी पोस्टे पाथरज या गावामध्ये तेथील गावकऱ्यांना शेतामधील एका घरामध्ये काही लोक संशयास्पदरित्या हालचाली करत असल्याचं आढळलं ते आढळल्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशन नेरळ या ठिकाणी कॉल केला असता पोलीस स्टेशनची टीम प्रभारी अधिकारी श्री ढवळे यांच्या नेतृत्वाखाली तात्काळ त्या ठिकाणी पोहोचली या टीमने त्या ठिकाणी खात्री केली असता त्यांना हे सर्व संशयास्पद हालचाली आढळल्या आणि त्या आढळल्यानंतर त्या ठिकाणी एक फॉरेन्सिक टीम आणि केमिकल एक्सपर्ट यांना पाचारण केला असता त्या घरामध्ये मेफ मेफेड्रॉन अर्थात एम डी बनवत असल्याचं निदर्शनास आलं हा सर्व प्रकार तात्काळ मान्य वरिष्ठांना कळवला असता रायगड अलिबाग जिल्ह्याच्या पोलीस अधीक्ष मान्य अंचल दलाल मॅडम आणि अप्पर पोलीस अधीक्षक मान्य अभिजित सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी कार्यवाही करण्यात आली नेरळ पोलीस ठाणे अंतर्गत एकशे सदतीस पंचवीस हा एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला सदर गुन्ह्यामध्ये एकूण सहा आरोपी आहेत यामध्ये जे पाच आरोपी आहेत ते त्या घर जे भाड्याने घेतले होते ते भाडीकरू आहेत त्यामध्ये चार हे मुंबईचे आहेत एक हा शहापूर जिल्हा ठाण्याचा आहे हे पाचही आरोपी सध्या अरेस्ट आहेत त्यांना आम्ही अटक केलेली आहे त्या घटनास्थळावरून एकूण सोळा लाख सेहेचाळीस हजार रुपये किमतीचा आम्ही जप्त केलेला आहे हे घर ज्या व्यक्तीचं होतं ज्या व्यक्तीने भाड्याने दिलं होतं त्या व्यक्तीलाही आम्ही या गुन्ह्यामध्ये आरोपी केलेला आहे सदर आरोपी हा सध्या फरार आहे आम्ही त्याचा शोध घेत आहोत आणि लवकरच त्याला अटक करून आम्ही पुढील कार्यवाही करत आहोत या प्रसंगी आम्हाला माझे कर्जत उपविभागातील सर्व नागरिकांना आव्हान आहे की अशा पद्धतीचं घर किंवा फ्लॅट भाड्याने देताना आपल्या त्याचबरोबर फार्महाऊसवरही रूम किंवा त्यांच्या रूम्स भाड्याने देताना जे त्या ठिकाणी येणारे भाडेकरू आहेत व्यक्ती आहेत त्यांची खात्री करावी आणि त्यांच्याबद्दल काही संशयास्पद आढळल्यास तात्काळ पोलीस स्टेशनला कळवावे त्याचबरोबर गावातील इतर संशयास्पद हालचालींवरती लक्ष ठेवून एक सुजान नागरिक बनून पोलिसांना त्याबद्दल वेळीच माहिती दिली तर आम्हाला कार्यवाही करणं सोपं जाईल आणि आम्ही त्याच्यावर निश्चित कार्यवाही करू हा अशा पद्धतीचा नेरळ पोलीस ठाण्याअंतर्गत एकशे सदतीस ऑब्लिक पंचवीस हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पोलीस पुढची कार्यवाही करत आहेत